आज आपण पाहणार आहोत आपल्या जवळच्या नकारात्मक लोकांना कसे ओळखायचे. बऱ्याच वेळा आपण आपल्या मोठ्यांकडून असे ऐकले आहे की योग्य व्यक्तीसोबत मित्रता ठेवायला पाहिजे. चांगली संगत, चांगले मित्र आणि योग्य लोकांसोबत राहणे नेहमीच योग्य असते. पण बऱ्याच वेळा आपल्याला हे कळत नाही की ज्या लोकांबरोबर आपण राहत आहोत किंवा आपल्या जवळपास जे लोक आहेत ते किती नकारात्मक विचाराचे आहेत. म्हणून योग्य आहे की असल्या प्रकारच्या व्यक्तींना ओळखा आणि त्यांच्याशी दूरी कायम करा. असे लोक तुमचं कधीही भलं करू शकत नाहीत. म्हणून जाणून घ्या अशा प्रकारच्या नकारात्मक लोकांना कसे ओळखायचे. असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. पहिली, नेहमी दुःखी आहे असे दर्शवतात. असे लोक नेहमी दुःखी आहे आणि त्यांच्यावर सर्व संकट आले आहे. अशा लोकांना आपले रडगाणे ऐकण्यात फार मजा येते. त्यांना असं वाटत असतं की सर्व संकट त्यांच्या समोर आहे. असल्या प्रकारच्या लोकांपासून स्वतःचा बचाव करा. दुसरी म्हणजे दुसऱ्याबद्दल नेहमी खराब बोलणारे. विषारी स्वभावाच्या लोकांशी जेव्हा तुम्ही भेटाल तेव्हा ते दुसऱ्यांबद्दल नेहमी चुकीचेच बोलतात. अशाने तुमच्या विचारात देखील प्रभाव पडतो. म्हणून योग्य असेल की अशा लोकांपासून दूर राहिलं पाहिजे. तिसरी म्हणजे मन दुखवणारे. असे लोक आपल्या गोष्टींमुळे किंवा आपल्या कामामुळे रोजच कुणाचे तरी मन दुखवत असतात. ते नेहमी प्रयत्न करत असतात की तुमचं नेहमी चांगलं व्हावं, पण ते तुम्हाला निराश करण्याची एकही संधी सोडणार नाहीत. अशा लोकांना स्मार्टली हँडल करता यायला पाहिजे आणि त्यांच्याशी भावनात्मक दूरी कायम ठेवायला पाहिजे, नाहीतर तुमच्यातही ह्याच सवय लागू शकतात. चौथी म्हणजे स्वतःच्या दोषाकडे कानाडोळा करतात. असे लोक आपल्या चुका किंवा आपल्या दोषाकडे दुर्लक्ष करतात. त्यांना असं वाटत असतं की जे काही करत आहे ते योग्य आहे आणि दुसरे जे काही करत आहे ते चुकीचं आहे. आपल्या चुका बघणे सोडून दुसऱ्यांचे दोष बघत राहतात. पाचवी म्हणजे टोमणे मारणे. असे लोक इतर लोकांवर टोमणे मारण्याची संधी शोधत असतात. त्यांच्या चुका काढून दाखवण्याचा प्रयत्न करतात. वेळोवेळी टोचून बोलतात. सहावी म्हणजे दुसऱ्यावर नजर ठेवतात. नकारात्मक लोक नेहमी इतरांचे म्हणणे कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करतात. मग आपल्या त्या गोष्टीमधून दुसऱ्यांना खाली पाडण्याच्या गोष्टी काढून त्याचा फायदा घेतात. सातवी म्हणजे अतिप्रतिक्रिया दर्शवतात. जे लोक इतरांबरोबर मत्सर करतात व नकारात्मक वागणूक देतात ते प्रत्येक छोट्या गोष्टीवर प्रतिक्रिया देतात. इतर लोकांचा अपमान करण्याचा कोणत्याही थराला जाऊ शकतात. असे लोक भरवशाच्या लायकीचे नसतात. इतरांचा संपूर्ण मुद्दा ऐकल्यापूर्वी स्वतःची प्रतिक्रिया देणे ही या लोकांची सवय असते. आठवी म्हणजे दोष शोधणारे. नकारात्मक लोक नेहमी इतर लोकांमध्ये दोष शोधतात. त्यांचा अर्ध्याहून अधिक दिवस यातच जातो. ते आपला मोकळा वेळ इतरांबद्दल वाईट बोलण्यात किंवा दोष दोषी ठरवण्यात घालतो घालवतात. धन्यवाद.